हाय, राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज चाललाय दुपारचा स्वयंपाक. तर दुपारचा स्वयंपाक का चाललाय? तर आपल्या रिशूची सुट्टी आहे ना, म्हणजे सुट्टी म्हणजे हा
सुट्टी ना.
हा म्हणजे रात्रपाळी. रात्रपाळी तुम्हाला सांगितले ना, एकाची तर दिवसा असती आणि एकाची रात्रीची असती ड्युटी. तर आता रिशूची तर दिव रात्रपाळी आहे आणि रोहनची दिवस पाळी आहे. हा, तर चाललंय त्यासाठी स्वयंपाक बनवायचा. दिसत असते ना पिठाचा हात? हा, नाही दिसत? ठीक आहे. हा, दिसत्यात दिसत्यात. हे काय रोट्या बनवल्यात मस्तपैकी. रोट्या तर बनवल्यात आपण, आता बनवणार आहे. आज काय माहितीये ना, बुधवार. आज बुधवार आहे, तर बुधवारचं काय बनवायचं आहे? काय बनवायचं रिशू? इकडे बघ, कुठे आहेस तू?
अंड्याची भुर्जी.
हाय कर.
ये आहे.
<laughs> काय बनवायचंय?
अंड्याची भुर्जी चटणी.
अंड्याची भुर्जी. <laughs> तर चला आता बनवायला लागलेली, रिशू लागलाय त्यातून अंडे आणायला. तर चला, ह्या का मस्त तेल आपलं झालेलं आहे गरम. हम्म. आणि रिशू चाललंय अंडे काढायचं, दाखवते तुम्हाला. ह्या का इथं रोट्या बनवल्यात आणि दाखव रे किती फोडली तू अंडी, तू दाखव.
एकच फुटलाय, एकच फुटलाय,
ह्या का अंड्याचा ट्रे आणलेला आहे,
एक फुटलाय फक्त.
दाखव. उघड ना, फिर सारा खोल देता. त्या का फोडून टाकलं कसं, अंड्यात बोटच घातलं डायरेक्ट. हे काय ह्यानी
हा, हम्म, काढताना फुटलं.
काढताना फुटलं. आता सगळं करत वाज मला नको बाबा असलं सगळं टाकून या. असं अंड्याची ट्रे आणलेली आहे आणि हे असं फोडलंय. आणि तरी मला तुला माहिती आहे का, इकडे बघ इकडे बघ, तू आहे ना हे घासायचं तूच काय.
या कटोरी कसे धो दिए ना, मैं तो खा कर खिला दूंगा.
हा, किती किती भांडी एक एवढे नसते तवारीशी जेवढे तू करायला लागल्यात नाटक.
एक आज एक दाल कुछ ना आता मम्मी, एक आधे.
डायरेक्ट त्यात बोट घालून टाकलं. बाहेरचं तर वातावरण जरा मस्तच आहे. कपडे धुतल्यात लय मोठी, वरती टाकल्यात सुकायला. तुम्हाला काय दिस हे काय अशी कपडे टाकल्या सगळं वरती तर वल वलनी भरल्यात लय. हे का तर अशा धुतल्यात आता कपडे, रोट्या टोपल्याचे हे पण धुतल्यात. हे काय
मम्मा, ये देखिए साइड में वो रहा है प्लास्टिक में.
हो बाई, काय? हाँ वो हाँ वो प्लास्टिक में आगे वो हो गया होगा, बंद कर दे, कर दिया.
मंदा कर दिया मैंने. हाँ, मंदा कर दिया.
हाँ हो गया हो गया.
गरम हो रहा है.
हाँ वो गरम नहीं हो गया था ना. ये अशी कामं करते बघा मी. हो का? तर हे पीठ ह्याच्यावर झाकायसाठी घेऊन आलती मी रोट्यावर. हो का? आणि तवर इकडं मस्त आग पकडली होती. ते नसतं फ्रायदान धरायचं, त्याला लागलं होतं, दुसरं काही नाही. पण माझे असेच काम असतात. काय माहिती काय कवर आहेत. तर चला आता मस्त पैकी हे का माझं फ्रायदान सुद्धा जळून गेलं. काही सांगायचं, एक काम करायला गेलं की एक होतंय. तर चला जाऊ द्या, रेसिपी तर भुर्जी तयारच करणार आहे. चला हे बघा मस्त नमक टाकलेलं आहे आणि धनिया पण टाकून घेते. तर चला बघा असे मस्त पैकी लागली अंड्याची चटणी बनवायला. चटणी म्हणा, भुर्जी म्हणा, काही म्हणू शकता. आणि आजचा दुपारचा असं मस्त बेत केलेला आहे ऋषीसाठी. माझ्यासाठी आहे डाळ, डाळ आणि लाल मिरची, लाल तिखट चटणी. कारण मला हे असले नाही आवडत. हे बनवलंच आहे ना, अंड्याचं कालवण घेत असते. अंडे उकडून आणि त्याचं कालवण मला बरं वाटतं. हे असलं आहे ना नको बाबा आपल्याला, वास येतो त्याच्यामुळं. आणि ह्याला आता एवढंच फ्राय करणार आहे, चांगलं लाल झरक करणार आहे बघा. तवर आहे ना मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. हा चला हे बघा अशी मस्त तयार केलेली आहे आपण अंड्याची भुर्जी, है ना. झाली ना छान बघा. साधी आणि सिंपल, हिरवी मिरची, कांदा, नमक आणि अंडे, अजून दुसरं काहीच नाही टाकलं. तर चला हे का अशा प्रकारे मस्त अंड्याची भुर्जी बनवलेली आहे मी. आणि तेव्हा थोडी ठेवली मला, लय थोडी ठेवली <laughs> ठेवली खरं. आणि गरमागरम आपल्या <coughs> रोट्या ह्या का मस्त गरमागरम रोट्या आहेत. बनवायच लागते, काय करायचं पोरांसाठी. लय स्ट्रगल चालली बघा. होईल कवा ना कवा येतील त्यांच्या सुद्धा करून घालणाऱ्या, बरोबर का नाही? तर आपल्याला करणंच भाग आहे.
हे तर त्यांच्या बायका तवा करून घालत्याल त्यांना आणि मला पण घालत्याल. मला जरी नाही घातलं तरी चालेल, पण बाबा त्यांचं त्यांचं जरी केलं ना खरंच मला लय काम पडतं लय. तर आजचं हे बघा असं मस्तपैकी जेवण आहे. आणि तो गेलाय बाहेर. बाहेर कशाला तर ते अंड फोडलं होतं त्याने त्याच्यात कशामध्ये
ते पण माझ्याने धुवून घेतलं
<laughs> वाटीमध्ये. ह्याला तूप लावायचं का रोट्या नाही ना, तर ते ना त्याच्यामुळे त्याला म्हणलं धुवून आणते, नंतर ते घासणारच आहे मी चांगलं, पण ते जरा वास येतो ना त्याच्यामुळे.
ना, ते पण माझ्याने धुवून घेतलंय खरं सफाई.
<laughs> तुझ्याकडनं दोन घेतल्या.
हा, एक नंबर बनली आहे.
<coughs> मंदिरात काय ठेवायचं नाहीये.
नाही.
बस जेवण कर कुठं जा जा चालला वरती.
ऊपर बैठूंगा मैं. अरे बाई, या सगळे जेवायला.
या सगळे जेवायला म्हणतोय रिशू. तर चाललंय जेवण आहे.
खूप छान बनवलंय.
खूप छान बनली का नाही तर तू खाऊन सांगणार आहेस ना.
खाल्लं की मी.
डाळ द्यायची का डाळ? चटणी देऊ का मिरची लाल? आता मी तर चटणीच बनवणार आहे.
नाही, मी नाही घेणार आता काय पण.
नून ना नमक
नसेल का?
ठीक आहे ना?
आपण बघ.
ठीक आहे. तर तर चला हो का मी पण घेतलेलं आहे मस्तपैकी जेवण बरं का. डाळ पालक आहे आपली, ही चटणी घेतलेली आहे, ज्वारीची भाकर घेतलेली शिळीच आहे, आणि थोडीशी अंड्याची चटणी घेतली, अंड्याची भुर्जी. तर आजचं आपलं दुपारचं हे असं जेवण आहे. आणि जेवण काही इथं करणार नाही कारण इथं लय दूर झालं आहे हो का घरात. मी तर चालली बाहेर, ऋषीचं चाललंय इथं जेवण चाललंय ना.
हम्म.
जेव बाबा, मी तर जाते तिकडं. तर चला या जेवायला. हो का असं जेवण घेतलेलं आहे मी. कांदा राहिला होता तर कांदा पण घेतलेला आहे. आणि दुसऱ्या रूममध्ये जाते आता. इथं काय लय दूर झालेलं आहे. <clears throat> धुरामध्ये मला नाही जमत, चप्पल घालते कारण सॉक्स पण धुतले ना. ह्या का इथं बसणार आहे आता, इथं बसून आणि मस्त जेवण करणार आहे. आणि या तुम्ही पण जेवायला. आजचं जेवण आपलं असं आहे बघा.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना? ते बघा चटणी, अंड्याची भुर्जी, डाळ पालक, मस्त कांदा आणि शिळी भाकर ज्वारीची. तर आजचं आपलं जेवण असे. हा, आजचं आपलं जेवण आहे मस्तपैकी. आणि या तुम्ही पण जेवायला. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हे <laughs> फोटो काढते. तर या सगळ्यांनी जेवायला. हे चालले आता माझं जेवण. इथं बसली चुलीपाशी. हे काय चूल. तर चला आता घेते जेवण करून. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. असेच आता जरा जरा उजेडायला लागले म्हणजे ना, असं लय धुंद असायची ना, तर आता जरा बरं जरा उजेडायला लागलंय म्हणायचं. हा, तर असं उजेडल्यावर मग चांगले चांगले व्हिडिओ येतीलच की आता. हे काय डोक्यात नाही काय नाही असं. पण अजून थंडी अशी आहे की स्वेटर नाही काढू शकत. हा, अशी थंडी आहे अजून. हे तर बसली आपल्या दुसऱ्या रूममध्ये, अजून काम राहिलंय. होईल का नाही का देव परमेश्वर का नाही का करेलच आहे का नाही. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा.